अटेम्प्ट किती केला?
अटेम्प्ट तर सगळा करता आला नाही. पेपर खूप फास्ट होता, न्यूमरिकल काहीच नव्हते. थेरी असल्यामुळे पूर्ण पेपर कव्हर करता आला नाही.
आणि डिफिकल्टी लेवल कशी होती?
डिफिकल्टी लेवल काही नव्हती, लॉजिकल बेसिसवरच होता पेपर.
आन्सर शीट कशी होती, म्हणजे रुल्ड होती की ब्लँक होतं का लिमिटेड स्पेस होती?
लिमिटेड नाही, असं काही नाही आहे की लिमिटेड स्पेस होता. पूर्ण पेपर त्याच्यामध्ये बसता येईल असं होतं.
सप्लिमेंट मिळाली का?
नाही, सप्लिमेंट अलाव नाही.
का सप्लिमेंटची गरजच नाही पडली?
गरज नाही आहे, फिफ्टी प्लस पेजेस आहेत, त्यामुळे सप्लिमेंटची गरज नाही.
न्यूमेरिकल्स कसे होते?
फर्स्ट क्वेश फर्स्ट पेपरमध्ये ठीक होता पेपर, बऱ्यापैकी होता. सेकंड पेपरमध्ये न्यूमरिकल्स काहीच.
कॅल्सी कोणता वापरला madam?
E S nine nine one.
दोन हजार तेरा नंतर पहिल्यांदा डिस्क्रिप्टिव्ह पेपर होते, तुमचं मत काय त्यावेळेस?
म्हणजे आधी तर असं घ वाटत होतं की हार्ड असेल पेपर वगैरे यू पी एस सी लेवलचा, पण जसं आपण कॉलेजमध्ये पेपर देतो तसाच होता, जास्त काही असा हार्ड नव्हता.
त्यासोबत तुम्ही कोणत्या सरळ सेवेच्या एक्झाम दिल्या का, म्हणजे डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या मागे झालेल्या?
हो, दिल्या होत्या.
मग एम सी क्यूचं आणि डिस्क्रिप्टिव्हचं कसं मॅनेज केलं दोन्ही?
अ, माझं ऑलरेडी आता सिलेक्शन झालेलं आहे पी सी एम सीमध्ये, त्यामुळे आता मी एम सी क्यू न करता डिस्क्रिप्टिव्हच करेन.
तुम्ही already P C M C selected आहात. ओके, ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन मॅडम. सर, अटेम्प्ट किती केला सर?
वन थर्टी आणि वन सिक्स्टी.
दोन्हीचे.
हां.
आणि आन्सर शीट कशी होती, म्हणजे मुलांना क्युरियोसिटी की रूल होती ना?
Ruled होते. रूल आन्सर शीट चांगल्या होत्या.
ओके, कॅल्सी कोणता वापरला सर तुम्ही?
Nine nine one M S.
हां, आणि न्यूमेरिकल्स लेंदी होते का कसे होते सर?
हां, न्यूमेरिकल्स लेंदी होते जरा.
सर, सप्लिमेंट मिळत होती का?
सप्लिमेंटची गरज पडत नाही आहे.
नाही पडत.
Fifteen of fifteen numbers pages आहेत.
पेपर कव्हर झाला का पूर्ण तुमचा?
नाही, नाही होत.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं इन्फिनिटी अकॅडमीमध्ये. आज M P S C M E S mains paper झाला. आज आपण पुण्यातील एका सेंटरवरती आलो आहोत. जाणून घ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया, आजचा पेपर कसा होता. सर, आजचा पेपर कसा होता?
आजचा पेपर चांगला होता, मॉडरेट लेवल होता सगळ्या क्वेश्चनचा.
न्यूमेरिकल्स वगैरे कसे आले होते?
न्यूमेरिक्स मॉडरेट लेवलचेच होते. आप आपले युनिव्हर्सिटी लेवलचे क्वेश्चन सगळे होते तसेच same.
Paper one, paper two कोणता सोपा, कोणता डिफिकल्ट होता?
दोन्ही मॉडरेट होते. पेपर वनमध्ये न्यूमेरिकल जास्त होते, थिअरी मॉडरेट होती.
हां,
पेपर टू पूर्ण थिअरीचाच होता.
तुम्ही सर मागच्या वर्षभरामध्ये ज्या एक्झाम झाल्या डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या, म्हणजे तुमची नगर परिषद असेल, झेडपी असेल, त्यामध्ये कोणती एक्झाम दिली का तुम्ही?
अं, मी दिलेली नाही. मी सिव्हिल सेवा सिव्हिल सर्व्हिसेस तयारी करतो, U P S.
U U P S सीची.
हो हो माझा civil engineering ऑप्शनल
सर, इन्फिनिटी अकॅडमीनं जो यूट्यूबवरती जे सेशन घेतले होते, म्हणजे आन्सर रायटिंगचे सेशन्स होते, ते तुम्ही पाहिलेत का?
आहे. यूट्यूबचे नाही बघितले, पण अं, मी कोर्स जॉईन केलेला आहे यांचा.
इन्फिनिटी अकॅडमीच्या बॅचचे स्टुडंट आहात तुम्ही?
हो हो.
ओके ओके सर, तुम्हाला वेळ पुरला का?
पेपर वनला पे पुरला पूर्ण वेळ, पण पेपर टू खूप लेंथी होता. त्याच्यामध्ये थोडं एक क्वेश्चन मिस झालेलं आहे.
तर तुम्ही किती अटेम्प्ट केला?
मी one sixty one seventy attempt केला दोन्ही पेपरमध्ये.
ओके ओके चालतं, ठीक आहे, thank you sir. Sir, अजून एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला की सब्जेक्ट वाईज वेटेज कसं होतं, म्हणजे इक्वल होतं की डिफरंट डिफरंट होतं प्रत्येक सब्जेक्टसाठी?
इक्वल इक्वलच धरू शकता तुम्ही. पूर्ण सिलेबस तसा डिझाईन केला होता आणि क्वेश्चन पेपर पण तसंच आलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं सर, कट ऑफचा तुमच्या मते अंदाज काय लागू शकतो कट ऑफचा?
टू हंड्रेड प्लसचे जवळ जाईल.
ओके ओके तर या आपण पाहिल्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया. ज्या मुलांनी पेपर दिला त्या मुलांनी आता आपल्याला प्रतिक्रिया ज्या दिल्या त्या आपण सगळ्यांनी पाहिल्या. मुलांनी आन्सर रायटिंगच्या बॅचचा खूप साऱ्या मुलांना फायदा झालेला आहे. जे युट्यूबवरचे आम्ही फ्री सेशन्स घेतले आन्सर रायटिंग प्रॅक्टिसचे, त्या मुला त्याचा मुलांना फायदा झालेला आहे. दोन हजार तेरा नंतर ही एक्झाम आता पहिल्यांदाच झाली. मुलांचा तसे जे एक्सपेक्टेशन होतं की खूप डिफिकल्ट पेपर येईल, तसं काही नव्हतं.